बांगलादेशी ४ महिला २ पुरुषांना बार्शी पोलिसांनी घेतले ताब्यात. बार्शी प्रतिनिधी. बनावट आधारकार्ड तयार करून अवैधरित्या भारतात प्रवेश करून बार्शीतील पंकज नगर येथे राहत असलेल्या ४ बांगलादेशी महिला व २ पुरुष यांना बार्शी शहर पोलिसांनी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली अटक केली असून त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या सर्व प्रकारांमुळे शहरात खळबळ उडाली असून बांगलादेशीय लोकांचे थेट बार्शी सारख्या ग्रामीण भागात देखील घुसखोरी करून वास्तव्य केले जात असल्याचे उघड झाले आहे. ही बाब अतिशय गंभीर म्हणावी लागेल. या प्रकरणी या बांगलादेशी लोकांना बार्शीत राहण्यासाठी मदत करणाऱ्या बार्शीतील तिघांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच प्रकारचे भाडेकरू राहत असतील तर बार्शी शहर पोलिसांना कळवावे असे आवाहन बार्शी शहर पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आले आहे. पुढील तपास पोसई उमाकांत कुंजीर हे करत आहेत. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.